नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात शेतीमालाचे भाव दबावात आलेत. आपल्या मालाला नेमका काय भाव मिळतो याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात गेले दोन आठवडे सतत नरमाई दाखवत असलेल्या सोयाबीन आणि सोयाबीन बाजाराने आज काहीशी सुधारणा दाखवली. सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट सत्तेचाळीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनने तीनशे सदुसष्ट डॉलरचा टप्पा गाठला. देशातील बाजारात मात्र सोयाबीनचा बाजार जागचा हलताना दिसत नाही. सोयाबीनची बाजारातील आवकही सरासरी दीड लाख क्विंटलच्या दरम्यान कायम दिसते. आजही सोयाबीनला सरासरी चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील कापूस बाजारात आवक कायम आहे. कापसाची आवक एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान होती. आजही महाराष्ट्रातील आवक जास्त आहे. त्यानंतर तेलंगणा, गुजरातमध्ये कापूस विक्रीला येतोय. कापसाचे भाव दबावात असूनही आवक स्थिरावल्याने भावावर दबाव दिसून येतोय. वायद्यांमध्ये कापसावरील दबाव कायम आहे. सध्या कापसाची भाव पातळी सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयांचा भाव मिळाला. बाजारातील कापूस आवक आणखीन महिनाभर कायम राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे कापूस बाजारावरील दबावही कायम असू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. टोमॅटोच्या भावातील चढउतार सुरू आहेत. बाजारातील टोमॅटोची आवकही काहीशी कमी जास्त होताना दिसते. त्याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हा सरासरी भाव गेल्या आठवड्याच्या तुलनेत काहीसा कमी झालेला आहे. टोमॅटोची आवक आणखीन काही दिवस चांगली राहू शकते. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर बाजारालाही आधार मिळू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत.
देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव दबावातच आहेत. सरकारच्या डाळ विक्रीचा दबाव हरभरा बाजारावर दिसून येतोय. खुल्या बाजारातही हरभरा नरमल्याचं मागील काही आठवड्यांपासून दिसतंय. सध्या हरभऱ्याला चार हजार सातशे ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव आहे, तर हमीभाव पाच हजार चारशे चाळीस रुपयांपेक्षाही कमी आहेत. तर यंदा हरभरा लागवडही कमी झाली, पण सरकार बाजारावर दबाव ठेवू नये, त्यामुळे हरभरा बाजार उत्पादन किती होते यावर अवलंबून असेल, असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. केळीच्या भावात मागील पंधरा दिवसांमध्ये क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा दिसून आली. तसेच हा भाव बाजारात टिकू नये. मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीपासूनच केळीला उठाव वाढत गेला. तसेच थंडीचा फायदा केळी बाजाराला मिळतोय. त्यामुळे केळीला भाव सध्या एक हजार पाचशे ते दोन हजारांच्या दरम्यान आहेत. दुसरीकडे बाजारातील केळी आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. याचाही फायदा केळी बाजाराला होतोय. मागणीच्या तुलनेत केळीचे उत्पादन नसल्याने ही दरवाढ आणखीन महिनाभर कायम राहील, अशी शक्यता केळी उत्पादक शेतकरी तसेच व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.